नमस्कार मित्रांनो, आज बरेच दिवसांनंतर बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दलचा व्हिडिओ करत आहे. कधीकधी प्रतिक्रियांमध्ये असं वाचायला मिळत होतं की या विषयावर सातत्याने व्हिडिओ का करत नाहीत, म्हणजे जवळपास रोज किंवा दर दिवसाआड 2 दिवसाआड. आणि ते न करण्याचं कारण म्हणजे जेव्हा एखाद्या गुन्ह्याचा तपास चालू असतो तेव्हा तपास व्हायला काही वेळ लागतो. आपल्या मराठी वाहिन्यांना किंवा कुठल्याही हिंदी वाहिन्यांना ज्यांना 24 तास बातम्या द्यायच्या असतात, काहीतरी दाखवायचं असतं, त्यांच्यासाठी हा सगळा विषय लाईव्ह कॉमेंट्रीचा असू शकतो. पण विश्लेषण करताना रोज जर त्याच्यात काही नवीन गोष्ट घडली नसेल, केवळ सुरेश धस असं म्हणाले किंवा अंजली दमानिया तसं म्हणाल्या म्हणून काहीतरी व्हिडिओ करणं याला काही अर्थ होत नाही. आज हा व्हिडिओ करतोय कारण आज म्हणजे खरं तर 27 फेब्रुवारीला 2 दिवसापूर्वी मकोका न्यायालयाने या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणात त्यांनी वाल्मिक कराड यालाच मुख्य आरोपी किंवा मुख्य सूत्रधार, हत्येचा सूत्रधार म्हणून त्याच्यावर ठपका ठेवलेला आहे. याच्याशिवाय सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, बरीच नावं आहेत. या सगळ्यांवर मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पोलिसांचा असा दावा आहे की त्यांच्याकडे 5 जण साक्षीदार आहेत ज्यांची नावं अजून उघड करण्यात आलेली नाही आहेत. गोपनीय साक्षीदार आहेत ज्यांची साक्ष महत्त्वाची ठरणार आहे. आणखीन संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा एक व्हिडिओ देखील पोलिसांच्या हातात लागलेला आहे. अर्थात हा पुरावा न्यायालयात सादर केल्यानंतर आणि तो न्यायालयाच्या एकूण सगळ्या कामात टिकल्यानंतर त्याच्याबद्दल अधिक बोलणं योग्य ठरणार आहे. तसे म्हणलं की बीड जिल्हा महाराष्ट्रातला सगळ्यात मागास जिल्हा किंवा सगळ्यात मागास जिल्ह्यांपैकी एक आहे म्हणून ओळखला जातो. मी आत्ताच अंबाजोगाईला जाऊन आलो तेव्हा आमचा ड्रायव्हर जो लातूरचा होता त्यांनी बोलता बोलता असं सांगितलं की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे पहिलं हत्या प्रकरण नाही, याच्या आधी 101 प्रकरणं झाली असतील, पण आत्तापर्यंत असं प्रकरण झालं की ते दाबून टाकलं जायचं, ज्याचा तपासच व्हायचा नाही. पण या प्रकरणात अनेक गोष्टी मध्ये आल्या. एकतर माध्यमांनी त्याला उचलून धरलं, त्याच्यामध्ये एकूणच बीड आणि मराठवाड्यात एका प्रकारे चालत असलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी आणि त्याच्यातही वाल्मिक कराड विरुद्ध संतोष देशमुख या सगळ्या प्रकरणाची त्याला एक हवा लागली आणि त्याच्यामुळे हे प्रकरण खूप मोठं झालं. आणि त्यामुळे वाल्मिक कराड याला जे आश्रय देत होते त्या सगळ्यांची एका प्रकारे खूप अवघड परिस्थिती झाली. अर्थात हे काही फक्त बीड जिल्ह्यामध्ये नाही आहे, महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असे राजकीय नेते आणि राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने मोठे झालेले गुंड आणि खास करून औद्योगिक एरियामध्ये उद्योजकांना धमक्या देऊन तुमचं भंगार मी विकत घेणार आणि हव्या त्या रेटला विकत घेणार, माथाडी कामगार माझे ठेवायचे आणि त्यातले काम न करताही त्यांना पगार द्यायचा, या अशा गोष्टी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये ऐकू येत असतात आणि त्याचा एक मोठा परिणाम महाराष्ट्रातल्या औद्योगिकीकरणावर होत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या गुंतवणुकीचा एक मोठा वाटा सेवा क्षेत्रातला आहे, कारण सेवा क्षेत्रात अशा गोष्टी करणं अवघड असतं, पण उत्पादन क्षेत्रामध्ये अशा गोष्टींचा प्रभाव पडतो. आणि त्यामुळे हे प्रकरण फक्त संतोष देशमुख हत्येपुरतं मर्यादित नव्हतं. संतोष देशमुख हत्येप्रकरणातही ती जी 6 डिसेंबर 2024 रोजी त्या पवनचक्की प्रकरणात त्यांच्याकडनं त्यांना 2 कोटी रुपयाची खंडणी हवी होती आणि याच्यामध्ये संतोष देशमुख यांनी मध्ये पडले आणि त्याच्यासाठी ठरवून त्यांची हत्या करण्यात आली असा आरोप आरोपपत्रात 1400 पानांच्या आरोपपत्रात हा त्याच्यातला मुख्य भाग आहे. याच्याशिवाय ॲट्रॉसिटीचाही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हत्या, खंडणी, ॲट्रॉसिटी या 3 गुन्ह्यांच्या आधारित हे सगळं प्रकरण आहे. 6 डिसेंबरपासनं हे सगळं सुरू आहे. केज तालुक्यातलं मस्साजोग येथे अवादा म्हणजे पवनचक्की जिथे आहे म्हणजे त्याच्याकडनं 2 कोटी रुपयांच्या खंडणीचं हे प्रकरण होतं आणि त्यात संतोष देशमुखमध्ये आले म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्या व्हिडिओमुळे हे प्रकरण एवढं मोठं झालेलं आहे. 7-8 डिसेंबरला जे 6 तारखेला हे प्रकरण घडलं, 7-8 डिसेंबरला बैठक घेतली गेली आणि त्याच्यात हत्येचा कट रचण्यात आला आणि त्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगमधल्या लोकांनी या कटाची आखणी केली असं सगळं आरोपपत्रात म्हणलेलं आहे. 9 डिसेंबरला अपहरण करण्यात आलं आणि त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्या हत्येचा व्हिडिओ जयराम चाटेंनी व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला. या व्हिडिओमुळे सगळी खळबळ उडाली. आता फेब्रुवारीची अखेर आहे, म्हणजे ही घटना घडल्यानंतर साधारणतः 3 महिन्यांनी आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे. आता शिक्षा होणं आणि अशा गोष्टी महाराष्ट्रात बीडमध्ये नाही इतर जिल्ह्यातही होऊ नयेत याचं एक खबरदारी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून या जेव्हा अशा गोष्टी होत असतात, म्हणजे मलाही हा प्रश्न पडत होता की हे सारखं रोज जे चालू आहे की याचा अंत काय होणार, कारण आत्तापर्यंत अनेक प्रकरणं आहेत की ज्याचा पुढे काही सोक्षमोक्ष लागला नव्हता, नुसती आरोप धूळ सगळी त्याचा सगळा धुरळा उडला आणि धुरळा उडल्यानंतर काही झालं नव्हतं. पण प्रत्यक्षात मला असं वाटतं की या प्रकरणात हे केवळ बीडपुरतं मर्यादित नाही आहे, हे महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातलेही असे जे गावगुंड आणि त्यांना आशीर्वाद देणारे राजकीय नेते आहेत त्यांचं नेक्सस तोडणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने हे प्रकरण शेवटपर्यंत त्याचा तपास नेऊन जे कोणी आरोपी आहेत त्याच्यावरचे आरोप सिद्ध करणं, म्हणजे खास करून वाल्मिक कराडविरुद्ध, आणि त्याला शिक्षा करणं हे पोलिसांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. कारण आत्तापर्यंत हे सगळे लोक सत्ताधारी किंवा विरोधी पक्षांच्या राजकीय व्यवस्थेच्याच अवतीभोवती घुटमळणारे लोक असल्यामुळे, राजकीय व्यवस्थेचं संरक्षण लाभलेले हे लोक असल्यामुळे आपल्याच शरीराचा एक अवयव कापून टाकणं हे राजकीय व्यवस्थेसाठीही अवघड असतं. पण जेव्हा दुसरा पर्याय नसतो तेव्हा या गोष्टी केल्या जातात. पण या गोष्टीतनं महाराष्ट्रात जे एकूण कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली होती, भ्रष्टाचार बोकाळल्याच्या ज्या बातम्या आणि याच्यामध्ये सत्ताधारी विरोधक असा भेदभाव करणं योग्य होणार नाही, कारण ज्या प्रकारची परिस्थिती 2019 सालानंतर महाराष्ट्रात निर्माण झाली होती, अनेक राजकीय पक्षांचं भवितव्य पणाला लागलं होतं आणि जेव्हा तुमचं भवितव्य पणाला लागतं तेव्हा तुम्ही युद्धासाठी साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी वापरता. निवडणुकांसाठी वाटेल तेवढा पैसा गोळा करणं, कारण पैशाच्या आधारावर निवडणुका जिंकता येतात, आमदार खासदार खरेदी विक्री करता येतात. आणि त्याच्यामुळे जी बजबजपुरी महाराष्ट्रात 19 सालापासनं ते अगदी 24 सालापर्यंत माजली होती. आता 24 साली निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर ती बऱ्यापैकी एक ती त्याचं स्थिरीकरण झालेलं आहे. महापालिकांच्या निवडणुकांच्या निकालानंतर त्याला खऱ्या अर्थाने त्याचा एक क्लोजर होईल असं मला वाटतंय. पण हा गाळ खाली बसत असताना तो पुन्हा वरती येणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. हा गाळ साफ व्हायला पाहिजे. जर हा गाळ साफ झाला तरच महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये, विदर्भ, मराठवाडा सगळीकडे, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इथे औद्योगिकरणाला चालना मिळेल. अर्थात त्याच्यासाठी पायाभूत सुविधा, वीज, एक वर्क कल्चर सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या ठरतात, पण कायदा आणि सुव्यवस्था ही त्यातली एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातल्या त्यात चांगली गोष्ट ही आहे की देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री म्हणून जे प्रेशर चिकार होतं त्याच्यातही जातीयवाद आणला गेला, अनाजी पंत आणि या सगळ्या गोष्टी आणल्या गेल्या. कुठेतरी देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या विरोधात आहेत, ओबीसींच्या बाजूने आहेत, या सगळ्या गोष्टी चालवल्या गेल्या. पण त्यांनी या प्रकरणात शांत राहून, खंबीर राहून पोलिसांना स्वातंत्र्य दिलं. आता त्याची एक पहिली मोठी महत्त्वाची पायरी पार झालेली आहे. जेव्हा वाल्मिक कराडला आरोप त्याच्यावरती सिद्ध होऊन शिक्षा होईल, त्याची दुसरी पायरी असेल आणि जिल्ह्या जिल्ह्यातले वाल्मिक कराड यांचाही बंदोबस्त केला जाईल आणि महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने कायद्याचं राज्य होईल, तेव्हा हे प्रकरण धसास लागलं असं आपल्याला म्हणता येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.